शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट रक्कम जमा करण्यात आली आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. शेतकरी बांधवांनो, 75% पीक विमा वाटपाचे आदेश या ठिकाणी जे आहेत ते कृषी मंत्री धनंजय मुंडे या ठिकाणी दिलेले आहेत. जिल्ह्यांची यादी, त्याचबरोबर रक्कम जी आहे ती देखील या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे, कोणते जिल्हे आहेत ते जिल्हे आपण या ठिकाणी पाहूया आणि रक्कम किती मिळाली ते देखील आपण या ठिकाणी पाहूया. पहिला जिल्हा आहे अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यासाठी 8 कोटी रुपये या ठिकाणी मित्रांनो मिळालेले आहेत. त्यानंतर लातूरसाठी 244 कोटी रुपये या ठिकाणी आलेले आहेत. नागपूरसाठी 52 कोटी, परभणीसाठी मित्रांनो 206 कोटी रुपये या ठिकाणी आलेले आहेत. तर जालन्यासाठी जर पाहिलं तर मित्रांनो 160 कोटी रुपये या ठिकाणी मिळालेले आहेत. कोल्हापूरसाठी 130 कोटी रुपये, अकोल्यासाठी 97 कोटी रुपये, त्यानंतर धाराशिवसाठी मित्रांनो या ठिकाणी 218 कोटी रुपये प्राप्त झालेले आहेत. बुलढाण्यासाठी 18 कोटी रुपये या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. बीडसाठी जर बघितलं तर मित्रांनो सर्वाधिक जास्त रक्कम जी आहे ती बीड जिल्ह्याला मिळाली आहे. जवळजवळ 241 कोटी रुपये या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. सांगलीसाठी जर पाहिलं मित्रांनो तर या ठिकाणी 22 कोटी रुपये प्राप्त झालेले आहेत. नगरसाठी जर बघितलं तर 160 कोटी रुपये या ठिकाणी जमा करण्यात आलेले आहेत. सोलापूरसाठी मित्रांनो 111 कोटी रुपये जमा करण्यात आलेले आहेत. साताऱ्यासाठी 6 कोटी, सांगलीसाठी 22 कोटी, तर नाशिकसाठी 155 कोटी रुपये प्राप्त झालेले आहेत. तर जळगावसाठी मित्रांनो 4 कोटी रुपये या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. मित्रांनो, ही जी काही रक्कम आहे 75% पीक विम्याची ती 2 दिवसात तुमच्या खात्यावरती खात्यात वर्ग करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात मोठी बातमी होती. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.